जय श्री कृष्णा. मी कुणिका आणि Kunika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने बेसनाचे लाडू हा पदार्थ शेअर करते. बघू शकता इथे कलर सुद्धा एकदम छान असा आलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी बेसनाचे लाडू आहेत हा पदार्थ तुम्हाला शेअर करते. चला तर मग Kunika's Kitchenमध्ये जाऊया आणि तुम्हाला ही रेसिपी मी शेअर करते. आणि हो, ज्या लोकांनी अजूनपर्यंत Kunika's Kitchenला सबस्क्राईब केलेलं नाही त्या लोकांनी Kunika's Kitchenला सबस्क्राईब करावा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी माझ्या अशा रेसिपी बघा.
मी इथे एक मोठा बाऊल बेसन घेतलेला आहे आणि पाऊण वाटी पाणी घेतलेले आहे. सध्या तरी मी बेसन हे एका भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता मी हे मळायला घेणार आहे. यामध्ये मी थोडं पाणी टाकले. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं, खूप पाणी टाकायचं नाही. मी आता इथे मळतीये हे. आधीच जर पाणी जास्त टाकलं त्यामध्ये तर आपल्याला ते आसट होणार आहे, त्यामुळे पाणी लागेल तसं टाकून बेसन पीठ हे मळायचं आहे. त्यामध्ये काही टाकलेलं नाही, फक्त बेसन पीठ आहे. इथे छान व्यवस्थित असं मी एक गोळा करून घेतलेला आहे. त्याला मी आता थोडा तेलाचा हात लावून ते जरा एक पाच एक मिनटं मी झाकून ठेवणार आहे. मी छान असं मळून घेतले तेल लावून आणि आता ते मी झाकून ठेवेल पाच एक मिनिटासाठी. त्यानंतर मग मी याच्या लाट्या करणार आहे. छान असं मळून झालेलं आहे, बघू शकता. आता पाच मिनिटासाठी मी हे साईडला ठेवले. मी पुन्हा थोडंसं मळून घेणार आहे आणि त्याच्या लाट्या करणार आहे.
इथे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लाडू कसे करायचे आहे हे मी शेअर करते. म्हणजे ज्याला लाडू जमत नाही अगदी सहज ते लाडू बनवू शकतात. मी आता याच्या लाटा करून ठेवणार आहे, असे गोळे करते. त्यानंतर मग मी हे लाटायला घेणार आहे. आणि लाट लाटायच्या वेळेला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कसंही लाटली तरी चालते. इथे मी सर्व लाटा करून घेतलेल्या आहे आणि आता त्या मी लाटायला घेते. इथे मी आधी पोळपाटाला थोडंसं तेल लावणार आहे आणि एक लाटी मी त्यावर लाटणार आहे. लाटताना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कशाही लाटायच्या, पण जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, या पद्धतीनेच अशा लाटायच्या आहे. जर का गोल आल्या नाही तरी चालतात, काही हरकत नाही. आपल्याला त्या तळायच्या, तळल्यानंतर त्या आपल्याला बारीक करायच्या आहे, त्याच्यामुळे कशाही लाटा, फक्त जाड नको जास्त आणि जास्त पातळही नको. असे लाडू बनवायला एकदम सोपे जातात, त्यामुळे मी तुम्हाला हे सोपं असं एक पदार्थ आहे तो पटकन होईल आणि ज्याला जमत नाही ते लाडू करू शकतात, म्हणून मी हा तुम्हाला रेसिपी शेअर करते. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता त्या मी तळायला घेणार आहे.
इथे मी पु पुरी तळायला घेतलेली आहे बेसनाची आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय मीडियम केलेली आहे. जास्त मोठी पण फ्लेम नाही आणि बारीक पण नाही आहे. त्याने काय होतं, आतमध्ये कच्चं नको राहायला म्हणून मी हे कमी फ्लेमवरती तळते आहे. काय होतं, जर का कच्च्या राहिल्या ना तर मग ते लाडू बुरशी येणार, त्याला वास येणार, त्या टिकणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला पुऱ्या तळताना काळजीपूर्वक फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी फ्लेमवरती ह्या पुऱ्या व्यवस्थित तळायच्या आहे, जेणेकरून आपली लाडू जी आहे ती टिकल्या जाणार आहे, ती खराब होणार नाही, बुरशी येणार नाही, वास येणार नाही आणि बरेच दिवस ते चांगली फ्रेश राहतील. म्हणून मग मी इथे कमी फ्लेमवर ह्या पुऱ्या तळते. आणि ही जी लाडू आहेत ही लाडू टाळूला चिटकत पण नाहीत खाताना आणि टेस्ट पण चांगली लागते, दिसायला पण सुंदर दिसतात हे लाडू. इथे मी अशा पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत बेसनाच्या आणि ह्या गार झाल्यानंतर आपल्याला त्याचे तुकडे करून बारीक करायचे. इथे सर्व पुऱ्या गार झालेल्या आहेत आणि मी त्या आता तोडणार आहेत. बघू शकता इथे व्यवस्थित त्या तळल्या गेलेल्या आहेत, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही आहेत. आणि आता मी ह्या सर्व अशा तोडणार आहे आणि त्यानंतर मी ते मिक्सर जारमध्ये टाकून बारीक करणार आहे. याचमुळे मी तुम्हाला म्हणाली होती की पुरी ही लाटताना गोल नाही आली तरीही चालेल, काही हरकत नाही, फक्त ती जाड नको किंवा पातळ नको.
अशा पद्धतीने मी इथे बारीक केलेले आहे आणि आता मी मिक्सरमध्ये ह्या आणखी बारीक करणार आहे. इथे मी मिक्सरचा जार घेतला, त्यामध्ये मी आता ह्या बेसनाच्या ज्या पुऱ्या आहेत त्या टाकते आणि त्या मी बारीक करून घेणार आहे. बघू शकता इथे तुम्ही, मी अशा पद्धतीने त्या बेसनाच्या पुऱ्या आहेत त्या अशा बारीक केलेल्या आहे आणि आता मी ते एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. मी पुन्हा आता मिक्सरच्या जारमध्ये ह्या पुऱ्या आहेत त्या घेते आणि त्या बारीक करणार आहे. इथे सर्व पुऱ्या मी ह्या मिक्सरच्या जारमध्ये बारीक केल्या. बघू शकता तुम्ही इथे अगदी दाणेदार अशा त्या पुऱ्यांचं मी एक बारीक करून घेतले. रवाळ अशा झालेल्या आहेत त्या दाणेदार. आणि मी आता यामध्ये थोडंसं हे काढून ठेवणार आहे साईडला, कारण की मी ज्या वेळेला लाडू करणार आहे त्यावेळेला हे अल्लाद त्यावरनं मी लाडूवरनं कोटिंग करणार आहे, दिसायलाही छान दिसेल ते. इथे मी आता पाक तयार करते, त्यामध्ये मी एक बाउल पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा मी एक हाफ कपलाही थोडं कमी असं पाणी टाकणार आहे. या पाण्याला उकळी येऊ देईल आणि त्यामध्ये मग मी साखर टाकेल. इथे पाण्याला उकळी आली, मी एक बाउल असं साखर टाकलेली आहे. इथे एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जो पाक हवा आहे तो एक तारी पाक हवा आहे.
इथे पाक तयार होतोय आणि मी मध्ये मध्ये चेक पण करते की एक तारी पाक हा तयार होतोय की नाही. इथे एक तारी पाक हा तयार झालेला आहे. मला एक तारी पाकच हवा होता. आता ह्यामध्ये मी ना फूड कलर टाकते, ऑरेंज कलर. तो ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर नाही. पण मला इथे ऑप्शन नाही, पण मला आवडलं म्हणून मी हा कलर इथे टाकलेला आहे. आता इथे मी हा पाक जो आहे बनवलेला तो मी या बेसनपुरी जी आपण दळलेली आहे त्यामध्ये मी हा पाक टाकते. तो गरम असतानाच पाक टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. अगदीच एकदम टाकायचा नाही, टाकत टाकत तो पाक टाकायचा आहे. जर का जास्त पाक टाकला तर तुम्हाला लाडू सैल होतील, त्याच्यामुळे हा टाकत टाकत टाकायचा आहे पाक. मी आता इथे हवा तसा पाक टाकते आणि हे मिक्स करते. गरम असतानाच हे मिक्स करायचं आहे आणि त्याचे लाडू पण पटकन बांधायचे. इथे मी छान असं मिक्स केलेलं आहे सर्व. मला इथे वाटलंय थोडा कमी आहे तर थोडासा घेते, पुन्हा तो पाक यामध्ये टाकते आणि मिक्स करणार आहे. असं केलेलं एकदम सोपं जातं. काय होतं, जास्त टाकल्यानंतर ते सैल होतात, लाडू व्यवस्थित बांधल्या जाणार नाहीत म्हणून. इथे साखरेचा जो पाक आहे तो छान असा मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि यानंतर मी लाडू वळायला घेणार आहे. इथे मी लाडू वळायला घेतलेले आहेत. एक साईजमध्ये सगळे लाडू मी असे वळून घेते आणि त्यानंतर जे आपण साईडला बेसन पी बेसनच्या पुऱ्यांचं जे दळलेलं होता चुरा, तो चुरामध्ये मी ते लाडू असे वरचेवर घोळून घेणार आहे आणि ते साईडला ठेवणार आहे. त्याच्याने तो दिसायलाही छान दिसतो आणि रवेदार असा वरती त्याला एक कोटिंग तयार होते, म्हणून मग मी ते या पद्धतीने त्यामध्ये टाकून ते लाडू मी हे करणार आहे.
यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण मला इथे टाकायचे नव्हते, कारण की आमच्या घरी जरा जास्त मुलं काय करतात, ड्रायफ्रूट असलेली जी पदार्थ आहे ते खात नाहीत, त्यांना आवडत नाही आणि जर जास्त पावडर केली तरी त्यांना कळते. म्हणून मग मी काय केले, यामध्ये ते ड्रायफ्रूट टाकलेले नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. इथे मी तुम्हाला एक आणखीन सोपी पद्धत सांगतेय की तो पळी घ्यायची, पळीमध्ये मावेल इतका हातामध्ये घ्यायचा आणि लाडू तयार करायचा. ही एक तुम्हाला मी दुसरी एक पद्धत इथे दाखवतेय. पण मी सर्व हातानेच लाडू वळून घेतलेले आहेत. ही एक तुम्हाला दुसरी पद्धत आहे, हे तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी ती पळी घेतली होती. अशा पद्धतीने मी सर्व लाडू तयार केलेले आहेत, बांधून घेतले. दिसायलाही सुंदर दिसत आहे आणि एकदम असे रवेदार झालेले आहेत. अजिबात टाळूला चिटकणार नाहीत, खराब पण होणार नाहीत, खूप दिवस टिकतील. आणि या लाडूंवरती जी मी कोटिंग तयार केलेली आहे ती दिसायला पण छान दिसतीये. इथे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत आणि त्याला कोटिंग पण दिलेली आहे. अशा सोप्या पद्धतीने मी बेसनाचे लाडू तयार केलेले आहेत.
अशा पद्धतीने बेसनाचे लाडू तयार झाले. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बेसनाचे लाडू कसे करायचे हे शेअर केले. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवणार आहे. अगदी पेढ्यासारखा मऊसूत झालेला आहे आणि टाळूला पण चिटकणार नाही, बघू शकता.
छान असा झालेला आहे लाडू आणि टाळूला पण चिटकणार नाही आहे. त्याचा रंग पण बघू शकता किती सुंदर आलेला आहे. नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट करा. आणि हो, ज्या लोकांनी अजूनपर्यंत कुणिकास किचनला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी कुणिकास किचनला सबस्क्राईब करावं आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांनी अशा माझ्या रेसिपी आहेत त्या बघाव्यात, लाईक करावे, शेअर करावे आणि त्या घरी करून बघायच्या आणि मला कमेंट करायचं.
Wow! Wow!